कोणाला आहे का मी तुम्हाला अनम्यूट करू शकता, व्हिडिओ सुरू करू शकता. कोणाला? रुपाली मॅडम व्हिडिओ बंद करा. रुपाली देशमुख मॅडम व्हिडिओ बंद करा. कोणाला शंका आहेत, काही विचारायचंय का? चॅट बॉक्समध्ये टेलिग्राम ची लिंक टाकली, जॉईन व्हा.
हा मॅडम.
कोणाला काही? हा बोला.
हा, मला विचारायचं होतं.
व्हिडिओ सुरू करून बोलावं, बोलणाऱ्यांनी व्हिडिओ सुरू करून बोलावं जर शक्य असेल तर, नाही तर नाही केला तरी चालणार आहे. बोला.
हा, मला एक विचारायचं होतं, आपण जर आता हा कोर्स करणार आहोत आणि उद्देशही छान आहे, मला तुमचा आवडला आणि विहंगमतर्फे काम करायलाही आवडेल आपल्याला. हेतू एकच की लोकांना त्यातून बरं व्हावं.
काय झालं? नेटवर्क गेलं वाटतं तुमचं.
मला एक विचारायचं होतं, हा कोर्स की
मॅडम, पुष्पा मॅडम, आवाज तुमचा गेला हो.
हा, आता येतोय आवाज?
नाही नाही, हळूच येतोय आवाज.
एकच मिनिट. आता येतोय मॅडम?
हळूच आवाज येतोय. काय झालं? आवाज व्हॉल्यूम बघा मोबाईलचा.
आहे आहे, फुल आहे आवाज. आता येतोय का? एक दोन करते.
नाही येते मॅडम, आवाज नाही येते. दुसऱ्या कोणाला शंका आहे का विचारून घ्या. दुसऱ्या कोणाला शंका असेल तर विचारा.
मॅडम, नंदा दंडवते बोलतेय.
हा बोला.
आपल्या जुन्या साधकांसाठी तुम्ही पुन्हा फॉर्म टाकणार आहात का? कारण एकदा भरून दिलेला आहे फॉर्म.
तुमचा फॉर्म आहे माझ्याकडं, पण तो जरा स्किपच झाला होता. आता तो क्रमांकाला आहे पहिला. <laughs> नंदा मॅडम, तुमचा पहिला क्रमांक आहे.
<laughs> Okay okay, thank you. तुम्ही फक्त सांगणार ना?
मी आज करणार आहे. हो.
ठीक आहे, thank you ma'am.
नाही तर तुम्ही त्यांच्याकडनं सुरू करू शकता कसंही. आज माझा आहे, घ्यायचंय मला, सकाळपासून म्हणते मी 2-3 घेऊन.
नाही मॅम,
सोनल मॅडम काय हातवर केलाय? शंका कोणाला आहेत बघून बोलून घ्या शंका. आवाज येत नाहीये.
मॅडम, हे जे आपण चिकित्सा करणार आहोत त्याच्यामध्ये किती जुना आजार, म्हणजे एखाद्या एक माणसाला जर कधी is on डायलिसिस.
हा. काही नाही, तुमचा जन्माचा पण आजार बरा होणार. हा. कारण काय माहिती का, जन्माचा सुद्धा
नाही, if that person is on dialysis, whether we can give treatment to him?
जन्माचा आजार सुद्धा बरा होणार, कारण जन्माची ऊर्जा काय होती त्यामुळे तो बिघड असतो. आपण पत्रिका, त्यामुळे आपले जन्माचे काय ग्रह असतात तेच असते पत्रिका. ग्रह म्हणजे सुद्धा तत्वच, त्यामुळे जन्माचा आजार सुद्धा बरा होणार.
त्याला काही लिमिट नाही. व्हिडिओ बघा तुम्ही YouTube चॅनलवर जाऊन, त्यांचे खूप फरक आहे. आणि ब्रह्मांडीय ऊर्जेची किमया त्याच्या मनात असेल तर जरूर होणार. आपण ऍक्च्युली सगळ्या आयुष्यात आपण कसं वागतो, ॲटिट्यूड, ह्या गोष्टींना खूप महत्व असतं. तर कोण कुठल्या इंटेन्शननी काय करतं, तुमचं असेल आता वेळ आलेली तर लगेच बरं होणार तुम्हाला. आणि खूप म्हणजे खूप आजारांवर फरक पडलेला आहे. YouTube बघून हे करू शकता. आता आपल्या साधकांचे अनुभव बघू शकता. आजार महत्वाचा नाहीये इथे. आजार नाही महत्वाचा. आजार कुठलाही असू देत, कुठली ऊर्जा बिघडून तो आजार झालाय, ती ऊर्जा दिली जाते तुम्हाला. आणि ती ऊर्जा दिली जाते त्यामुळे त्या आजारामुळे ते जे काही आधीचे सिमटम्स असतात, इव्हन तुमच्या डाटावरनं हेही सांगितलेलं आहे की तुम्ही खूप भीता, तुम्हाला खूप वाटतं तुम्ही जबाबदाऱ्या खूप घेता, तुम्हाला कसली तरी भीती गेली, मग नाही म्हणता उत्तर. मग मला तर तुमचा डाटा माहिती आहे, मग तुम्हाला त्यावेळेला नव्हतं का तुम्ही भीतीत गेला, मग ते बाहेर पडतं. मुलाचं टेन्शन, मिस्टरांचं टेन्शन, त्या सगळ्या भीतीमुळं सगळं शरीरात दबलेलं असतं, हे सुद्धा लगेच कळतं. खूप गोष्टी मजेशीर निघतात यातून बाहेर आपल्या डाटावरनं. आपण नाही म्हणतो, पण नंतर बघितलं की आपल्याला कळतं अरे हे, आणि मग त्याचे परिणाम आपल्याला आरोग्यावर झालेले असतात. असं एक आढळलं आता काही लोकांचं. तर ते जेवढं आपल्यालाही कळणार नाही तेवढं ते सांगतात त्या ह्याच्यावरून, आपल्या डाटावरून. अजून काही शंका आहे का?
धन्यवाद मॅडम.
हा, धन्यवाद. चला, अजून शंका नसेल तर हा बोला.
मॅडम. येतोय आवाज माझा? सोनल यादव बोलते.
हो हो हो, येतोय, बोला.
मॅडम, तुम्ही जो व्हॉइस क्लिप पाठवलेला ना की आपलं कमी झालं की रंग आपण थांबवायचा आहे लावायचा.
कमी झालं की नाही, बरं झालं की.
ओके, म्हणजे जोपर्यंत आपल्याला पूर्ण फरक नाही पडत तोपर्यंत लावत राहायचं का कलर?
हो हो. हे बघा, ज्या समस्येसाठी आपण ती ऊर्जा घेतो त्या ऊर्जेने काम केल्यावर ती समस्या वाढणार, नंबर एक.
ओके ओके.
किंवा किंवा दुसरे इरिटेशन किंवा अनइझीनेस सिमटम्स दिसणार, जे अर्धा तास बघायला सांगितलेत सुरुवातीचे.
हम्म हम्म हम्म.
मग असं काही दिसलं, काही आता काही व्यक्ती म्हटल्या नाही मला सर्दी झाली मग मी बंद करते.
हम्म हम्म हम्म
नाही, सर्दी तर वातावरणामुळे झाली आहे. आणि मी सांगितलं होतं त्या व्यक्तीला, मी त्या व्यक्तीला सांगितलं होतं तुमचं अग्नी वाढलेला आहे, तुम्ही पाणी कमी पिताय म्हणून ही समस्या होतीये, पाणी भरपूर प्या.
हम्म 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 हम्म.
आणि मग अग्नी वाढलेला होता, मग तरी सर्दी झाल्यावर अशी शंका मनात आली की आता ही माझी त्रास सुरू झाला. म्हटलं काही नाही, रंग चालू ठेवा, ते सगळं टॉक्झिन्स बाहेर पडत असतील आणि अग्नी वाढलाय तर ते म्हणजे थंड झाल्यामुळं आणि हवामान कसं बदललंय ना, सगळ्यांनाच सर्दी आली.
हं, हं.
मला कधीच सर्दी होत नाही, पण माझं कालपासून बघताय तुम्ही, आवाज हे झाले, माझंही पाणी यायला लागलंय.
हां, बरोबर.
कदाचित मी हे करते त्यामुळे असेल, मी लावतीये तरी.
ओके.
तर ते बघायला पाहिजे ना कशामुळं काय होतंय.
चालेल.
हां. नाही तर मग आपण एवढं 80% बरं करत आलो आणि 10% साठी चूक नको व्हायला.
Okay madam.
त्यामुळेच Follow up ठेवणं गरजेचं आहे.
Thank you.
तुम्ही आणि त्या लोकांना सुद्धा असे अनुभव आहेत. 10 लोकांनी ट्रीटमेंट घेतली की एखादा माणूस कंटिन्यू करतो. 9 लगेच नाही, काही नाही फरक पडला, काही नाही झालं, असं करून सोडून देतात. नशीब नसतं ना त्यांचं. नशीब असलं पाहिजे.
हं, हं, हं.
नशीब असेल तर जरूर होतं.
हो.
म्हणजे 10 महिन्याचा आजार आपल्याला 10 दिवसात बरा व्हावा वाटतो आणि मग 2 दिवसात सोडून देतो.
हं, हं.
रंग लावायचा आहे बसल्या बसल्या तरी.
हं, हं.
किती अवघड आहे का तो रंग लावणं म्हणजे? आणि झोपताना तर लावलं तर किती सहज 8 तास परिणाम होतो ना त्या ऊर्जेचा.
हं.
अजून काही शंका नसेल तर मी अनुभव कथन घेते.
हं, हं, हं.
मॅडम,
हं.
हा.
मला विचारायचं होतं की ऑनलाईन जो आता कोर्स फेब्रुवारीमध्ये असणार त्याचा कालावधी किती आहे आणि त्याचा काही नोट्स वगैरे आपल्याला मिळणार का? म्हणजे घेणार?
नोट्स बिट्स काय मिळत नाही, तुम्ही घ्यायचं आणि ते टेलिग्राम ग्रुपमध्ये टाकतात ना तसे.
हां. बर बर.
टेलिग्राम ग्रुप तुमचा जो कोर्स ग्रुप असतो त्याच्यात ते देतात सगळं.
कालावधी?
ऍक्च्युली आधीच व्हिडिओ देतात, ते बघायला लागतात तुम्हाला. वेळ खूप घालवावा लागणार आहे, इतकं सोपं नाहीये. तुम्हाला आधी 6 व्हिडिओ देतात, ते बघावे लागतात.
हो.
नंतर शिकवल्यानंतर सगळं ते तुमच्या ह्याच्यात लिहून घ्यावं लागतं. ते काही रेडीमेड देतात सगळं, पण त्याचे कन्क्लुजन्स तुम्हाला सगळं यावं लागतं. आणि तुम्हाला पण काढून त्यांना पाठवायला लागतात नोट्स. ते पण आहे.
किती किती दिवसांचा आहे सर?
तर जे वेळ देणार आहेत, ज्यांना आवड म्हणून शिकायचं त्यांनीच हे करावं. आवड, एक ज्ञान घ्यायची आवड. आणि मग मेन ग्रुपमध्ये त्यांचं असतं. तर तुम्ही एकदा यांच्या मेन युट्यूबला जॉईन तर व्हा, तिथे काहीच चाललेलं नसतं, तिथे फक्त एवढंच चाललेलं असतं. मंगलदेन तुमचा फॉर्म मिळाला, तुम्हाला चिकित्सक अलोकेट केले, झालं. त्या मेन ग्रुपला तर जॉईन होऊन जा, म्हणजे तिथे सगळंच कळेल तुम्हाला, कोर्स कधी आहे, काय कधी. बाकी काही नसतं तिथे, माहिती, व्हिडिओ असं काही नसतं तिथे. तिथे तुम्हाला सगळं त्या ह्याच्यावर असतं. शिबिराच्या असतात व्हिडिओ. मेन ज्या वेळेला ट्रेनिंगला घेतात त्या ट्रेनिंग ग्रुपमधनं तुम्हाला शिकायला मिळतं.
हा.
या या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन होऊन जा ना, म्हणजे तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही किंवा चिकित्सा घ्यायची असेल घेऊ शकता कधी पण अर्जन्सी मध्ये.
आणि तिथे सुद्धा मग तुम्हाला नशीब आहे ना, तुम्हाला कोण चिकित्सक मिळतो. झालं तर झालं, तुम्ही केलं तर पाहिजे. आणि व्हिडिओ जरूर बघा YouTubeवरचे त्यांचे. तर त्या टेलिग्राम ग्रुप मी टाकली आहे, त्याला जॉईन व्हा पटकन, क्लिक करा, चॅट बॉक्समध्ये आहे. अजून काही शंका आहे का? आणि इतरांपर्यंत पोहोचवा. हे बघा, मी शिकले, मी तुम्हाला सगळी माहिती ओपन ठेवली. असं नाही की मलाच करायचंय तेवढ्यांना सांगते, असं काही नाहीये. फुकटात आहे, मोफत आहे म्हणून सगळ्यांना सांगतेय. तसं तुम्ही पण ठेवा, कारण काही लोक खूप वेगळे वागतात. तसं करू नका. तुम्ही पण तुमच्या कामवाल्यांपर्यंत पोहोचवा, त्यांना टेलिग्राम लिंक द्या, त्यांना मदत करा. स्वतः फॉर्म भरला तर त्यांचा तुम्ही भरा. मी पण माझ्या भरला, पण एकीने केलं, एकीने नाही केलं, ज्याचं त्याचं नशीब. मग काहींना रंग लावायला पण वेळ नसतो. विचारलं तर म्हणे मला नाही वेळ झाला. आता पुढं काय बोलायचं? बघा आता <laughs> 1 मिनिट तरी लागणार आहे का रात्री झोपताना? म्हणजे स्केच पेन पण दिला, स्केच पेन पण दिले. <laughs> अजून काय करायचं? तर ते जॉईन होऊन जा. फी आहे ना, हो, 2200 रुपये फी आहे. तुम्हाला चांगल्या गोष्टी फुकट मिळणारच नाही आणि फुकट मिळण्याची अपेक्षा ठेवली तर फायदा होणार नाही. मी 200 रुपये भरले स्वतः आधी ह्यांच्याकडं करताना, ऋषभजींकडं, आणि फक्त आपल्या ग्रुपमध्ये मनीषा मॅडमनी भरलेत बाकी. आणि त्यामुळे मनीषा मॅडमना प्रचंड फायदा झालेला आहे. सारख्या काही काही प्रॉब्लेमवर झालेला आहे. पैसे भरायची नेहमीच हे ठेवा, तयारी ठेवा, तरच तुम्हाला काही चांगले इफेक्ट मिळतील. तुम्ही फक्त फुकट मिळवायचा प्रयत्न केला तर 2 दिवस टिकेल. सोप्या सोप्या गोष्टी, हायली जे आहे त्याला ऊर्जा एक्सचेंज झालीच पाहिजे. मग ती धन्यवादात असू देत, रिस्पेक्टनी असू देत, अंतकरणात व्हायब्रेशन रूपी असू देत. धन्यवाद, thank you जोडलेच पाहिजे ग्रुपवर असं नाही, व्हायब्रेशन्स पाठवा, पण ते पाहिजे, पोच पावती पाहिजे सोर्सला नेहमी आपण. आणि जर सोर्सला तुम्ही कनेक्ट नाही केला तर किती आघात होतात, मनीषा मॅडम सांगतील. सोर्सला पोच पावती फार गरजेची असते आणि ज्याला कळतं त्याला कळतं. तर ते आहे, त्यांना खूप फायदा झाला, लाखो रुपये एका टेक्निकमुळं. सोर्सला पोच पावती नाही झाली, त्याचा तोटाही झाला, लक्षात घ्या. आणि जे फायदे होत असतात तेही बंद होतात तुम्ही जर सोर्सला कळवलं नाही तर, पोच पावती दिली नाही तर पुढचे फायदे थांबून जातात. कारण सगळं हे बघा कसं असतं, तुम्हाला सांगते, आपला जो ग्रुप आहे ना विहंगमचा, त्या साठी कोणीतरी अजून हायर लेव्हलची ऊर्जा काम करतीये. मला डायरेक्शन देणारी, मला गायडन्स देणारी, मला ऊर्जा देणारी आहे ना ती शक्ती, ती आपल्या सगळ्यांसाठी काम करतीये. आणि आपण जर तिथे पोचपावती दिली नाही कनेक्शन्सला तर काय होणार आहे?
असंच सगळीकडे आता काम चाललंय. जे जे हायली एनलायटन मास्टर्स आहेत, म्हणजे जसा आपला ग्रुप आहे तसा त्याला हायली एनलायटन मास्टर्सच्या आंतरिक इच्छेमुळे, लाईट विंगच्या ऊर्जेमुळे आपल्याला सगळ्यांना फायदा मिळतो. लक्षात घ्या, मी काय माध्यम आहे फक्त, सगळं त्यांचं क्रेडिट आहे. आणि मग तिथे रिटर्न्स गेले नाही सायक्लिक रूप, क्लोज लूप, तर कोण तुम्हाला पुढे नेणार आहे? मग त्या व्यक्तीला सुद्धा असं होतच ना, किंवा इथे जोडलं की तिकडं जोडतं, तिकडं जोडतं, तिकडं जोडतं. मग दोन नावेवर पाय ठेवले तर काय होणार आहे? बुडणारच आहे ना. का दोन नावेवर पाय ठेवून आपण जाणार आहे? ह्या सुद्धा गोष्टी बघा तुम्ही थोड्या आताच्या काळात फार महत्वाच्या आहेत या. खूप ट्रिमेंडस वेगळी ऊर्जा आहे. त्यामुळं आणि नुसतं धन्यवाद टाकायचे नाही म्हटलं तरी नुसतं जोडणारे अजूनही थांबत नाहीत. अर्ध वाक्य लिहायला काय झालं, छान वाटलं, नाही वाटलं तर लिहू नका, जोडू पण नका ना. आणि वाटलं तर लिहिलंच पाहिजे ना असं काही नाही दरवेळेला ना, रोजच्या रोज लिहिलं पाहिजे असं काही नाही आहे. व्हायब्रेशन पाठवा, जेव्हा करायचे कथन कोर्स संपलं तेव्हा करा. ठीक आहे, चला आता झालं असेल तर मी आता कोणाच्या शंका आहेत का? शंका संपल्या का? आता अनुभव कथन मी घेणार आहे आपले जे लोक आहेत त्यांचं. मॅडम कलर युजेस कोणते करावे लागतात? लक्झटचे करावे लागतात. हे असे घ्या, असं घ्या लक्झटचे पेन असे आणायचे. आधी जो कलर सांगेल तोच आणून बघा, नंतर बदलला तर दुसरा आणा, असं करा. आम्ही आधी असे आणले होते, आम्हाला काही माहिती नव्हतं म्हणून आणून ठेवले ते, पण हे नाही उठत एवढे. यातले जर फेंट कलर असतील येलो वगैरे ते नाही उठत, डार्क उठतात. अजून काही शंका आहे का चॅटबॉक्समध्ये? तुम्ही फ्री आहे असे म्हणाला त्यामुळे मी कन्फ्यूज झाले म्हणून विचारले. फ्री आहे कोण? नीतू काळे मॅडम, तुम्ही कन्फ्यूज का झाला? मी केलं तर मी फ्री देणार आहे. तुम्ही विहंगमसाठी काम केलं तर तुम्ही फ्री द्यायचे. तुम्ही संस्थेकडे शिकायला गेलात तर 2200 रुपये फी आहे. चिकित्सा फ्री आहे सगळ्यांना, संस्थेकडनंही फ्री आहे, विहंगमकडनं पण फ्री आहे. चिकित्सा फ्री आहे, शिक्षण फ्री नाही आहे. कोर्स शिकायचा असेल तर 2200 रुपये द्यायच्यात. विहंगमकडून शिकण्यासाठी फॉर्म भरण्यासाठी नाव नाही, हे फॉर्म बिम काही भरायचे नाहीयेत. तुम्हाला विहंगमच्यासाठी काम करायचं असेल तर तुम्ही फक्त मला नाव कळवा आणि तिथे रजिस्ट्रेशन फेब्रुवारीत करून टाका. मी जे आहेत त्यांचे मेन शिकवणारे त्यांना आपली नावं देईल की हे विहंगमसाठी काम करणार आहेत. मग तुम्ही शिकल्यानंतर तुम्हाला आपल्या चिकित्सक ग्रुपमध्ये जॉईन करून घेतलं जाईल किंवा ते ठरवतील तसं. पण आपण एकत्र येऊन काही करू शकतो. पुढे तुम्हाला आपले विहंगमचे लोक अलोकेट करेल किंवा आपण डिस्कशन करू, कन्क्लुजन, काय अनुभव, हे फार गरजेचं आहे. इथे सिंथेसिस फार गरजेचं आहे. तर ते माझ्याबरोबर करता येईल तुम्हाला. आणि तुमचं तुम्हाला शिकायचंय काय आहेत ना, आपण आपण जे करतो ते करणारे दुसरे आहेत ना लोक, मग त्यांना त्यांच्या लोकांसाठी करायचं असं असेल त्यांनी संस्थेकडनं शिकून घ्यावं. आणि तुमचं तुमचं काय तुम्हाला करायचंय ते पैसे घ्यायचे ₹100, काय करायचं ते करा. काही लोक लॉयल सुद्धा राहत नाहीत. मी जसं सांगितलं ना, ₹100 चे ₹1000 ला सुद्धा गोष्ट विकतात. तसं कोणी हे शिकून शिकवण्याचे धंदे सुद्धा करतीलच की ₹1000 घेतातच. पण त्यांनी सांगितले हे त्यांना कळलं तर तसं ते हे करतात. त्यांनी स्ट्रिक्टली सांगितले, पण तरी सुद्धा करतात लोक. कोणत्या एवढ्या मोठ्या दुनियेत कोणाला काय कळणार आहे. तसे काही उद्देश असतील तर माझ्याकडे येऊ नका. ज्यांना स्वतःच करायचे त्यांनी तिकडे शिका, मला सांगू पण नका. तर अजून काही शंका आहे का? ठीक आहे, चला बघा. तुम्हाला टोटल समाजसेवा म्हणून करायचं असेल तर माझ्या ग्रुपला या. चला, निदान एक वर्षभर तरी, नंतर तुम्ही ₹100 घेऊ शकता. 100च्या वर घेऊ नका. किती वर्ष हे लाखो लोक करतायत एकही पैसा न घेता. बघा जरा युट्यूब बघा, व्हिडिओ बघा, खूप कार्य चांगलं चाललंय आणि रिझल्ट्स पण बघा. रिझल्ट्स महत्वाचे आहेत. सगळ्यावर रिझल्ट्स आलेत. तर आता शंका झाली असतील तर आपण अनुभव कथन घेऊयात.